Hello, me Sharvari Lohokare. Itsmajja Marathiच्या This or That या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Let's start.
Love or friendship?
Love. कारण माझ्यासाठी I have always been very filmy, त्यामुळे माझ्यासाठी ती नेहमी प्रायोरिटी राहिलेली आहे.
Money or happiness?
Happiness of course, कारण पैसे से सब कुछ नहीं खरीदा जा सकता. <laughs>
Cat or dog?
Dogs. मी नेहमी डॉग लवर होते आधीपासनं. थोडीशी कॅट्सकडे वळले होते मध्ये, पण still dogs.
Spicy or sweet?
Spicy. Life में स्पाइस चाहिए.
Dream job or win the lottery?
Dream job. कारण तुमची स्वप्न जेव्हा तुम्ही पर्स्यू करता आणि ती फुलफिल होतात तेव्हा तो जो आनंद असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि खूप एक वेगळंच फिलिंग असतं त्याचं.
Introvert or extrovert?
Extrovert. मला मुळात इंट्रोवर्ट माणसं फार आवडत नाहीत. मी त्यांच्याशी फार कम्युनिकेट करायला मला सोपं जात नाही, त्यामुळे या extrovert.
A night out or day out?
मला नाईट आउट आवडेल, पण मला पटकन झोप येते रात्री, त्यामुळे day out.
Driving or flying?
Driving. Flying scares me.
Social time or alone time?
Alone time. I am not a social person.
Street shopping or online shopping?
Street shopping any time. माझ्याकडे 10 कोटी रुपये आले तरी सुद्धा मी स्ट्रीट शॉपिंगच करणार, कारण तिथे जे मिळतं ते कुठेच मिळत नाही.
Late night or morning person?
Again late nights, yeah, it's fun. Drive करायला मला खूप आवडतं लेट नाईट्स, पण फार पटकन झोपायला आवडतं, त्यामुळे झोप येते लवकर, त्यामुळे.
Comedy or horror?
Horror any time. Horror बघायला पण आवडतं आणि इवन परफॉर्म करायला पण आवडतं.
Rain or snow?
Snow. फार अनुभवायला नाही मिळाला आहे, पण मी बरेच वर्ष नॉर्थला होते तेव्हा मी मॅक्झिमम फिरले ते नॉर्थ इंडियाला फिरले, त्यामुळे it's more close to me.
Movie date or dinner date?
Dinner date. गप्पा मारायला मिळतात.
Makeup or no makeup?
No makeup, <laughs> natural.
Sunrise or sunset?
Sunset. Sunset जास्ती आवडतो मला.
Gym or spa?
Spa. Gym म्हणजे खूपच कष्ट पडतात जायला, स्पामध्ये कसं असं.
Travel or staycation?
Staycation.
Veg or non veg?
Both.
नाटक और सिनेमा?
हां, नेहमीचा खूप डिफिकल्ट क्वेश्चन आहे, पण आत्ता विचारशील तर नाटक. आत्ता नाही ॲक्च्युली, कायमच नाटक खरं तर.
Coffee or tea?
चहा.
Cash or online payment?
Online payment सोपं आहे जरा.
WhatsApp or Instagram?
Instagram. सध्या इंस्टाग्रामवरतीच सगळे पडीक असतात, तर Instagram, yes.
Books or movies?
Movies. मला वाचायला फार नाही आवडत, मूवीज मला आवडतात, बघायला आवडतं.
School or college?
School. मी माझे स्कूल डेज खूप एन्जॉय केले. अगेन मी नॉर्थ इंडियाला होते आणि तिकडचं कल्चर खूप वेगळं होतं आणि मी तिकडे खूप एन्जॉय केलं माझं स्कूल लाईफ. मी एका स्कूलमधनं दुसऱ्या स्कूलमध्ये आले होते, कारण आमची ट्रान्सफर झाली होती. तर तिथे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होती त्या स्कूलमध्ये आणि एखादं कुठलं तरी कॅरेक्टर तुम्हाला बनून जायचं होतं तिकडे. तर कोळीण मी बनून गेले होते तिकडे <clears throat> आणि मी सगळे छान ड्रेस्टअप होते आणि तिकडे गेल्यानंतर मी वाट बघत होते की कधी माझा नंबर येईल. तर माझा नंबर कधी आलाच नाही, कारण आमच्या आधीच्या शाळेत तुम्ही तिकडे जायचं, परफॉर्म करायचं आणि ओके डन, म्हणजे काही कॉम्पिटिशन सॉर्ट्स नव्हतं. आणि ह्या शाळेत, ज्या शाळेत मी आता नव्याने आले होते, तर तिकडे तुमचं आधी सिलेक्शन व्हायचं आणि मग तुम्हाला परफॉर्म करायचं असायचं. तर ह्या नवीन शाळेत तुमचं सिलेक्शन आधी व्हायचं आणि मग तुम्हाला परफॉर्म करायचं असायचं. तर मला हे माहितीच नव्हतं आणि माझा खूप हिरमोड झाला होता तेव्हा आणि मी लहान होते तेव्हा मी खूप रडले होते, ते मला आठवतंय. सो हा होता माझा this or that segment. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कळवा. Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.